चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होत असते. हा दिवस हिंदू दिनदर्शिकेनुसार खूप शुभ मानला जातो, म्हणून या दिवशी नव्या कामांची सुरुवात करणे फलदायी असते. महाराष्ट्रामध्ये हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुढीपाडव्यानिमित्त घरोघरी गुढ्या उभारल्या जातात आणि त्याचबरोबर शोभायात्रांसह नानाविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला फार महत्त्व असतं. चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या शुभ मुहूर्तावर लोक पहाटे लवकर उठून स्नान करतात. त्यानंतर गुढी तयार करून पूजा केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. यंदा हा सण रविवार म्हणजेच उद्या तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. हा दिवस मराठी नववर्षाची सुरुवात म्हणून देखील ओळखला जातो. मात्र गुढी उभारण्याची पारंपरिक पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने आपण गुढी उभारली पाहिजे. बघा, गुढीपाडवा जो आहे तर तो तीस मार्च रोजी सकाळी चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत हा अतिशय शुभ मुहूर्त असणार आहे. या वेळेमध्ये जर तुम्ही गुढी उभारली तर याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर मग तुम्हाला जर गोधुली वेलामध्ये गुढी उभारायची असेल म्हणजे संध्याकाळी तर सहा वाजून अडतीस मिनिटांपासून ते सात वाजेपर्यंत या काळामध्ये सुद्धा तुम्ही गुढी उभारू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी सर्व संपून जाण्यासाठी खूप असे प्रभावी उपाय आणि सेवा करायचे असतात. तर उद्या रविवार गुढीपाडवा या दिवशी आपल्याला सकाळीच आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर आपली करोडपती होण्याची इच्छा पूर्ण होईल, आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य संपून जाईल, कुटुंबाची, पतीची, मुलांची जोरदार प्रगती होईल. अशी ही कल्याण करणारी आपल्या आयुष्याचं ही वस्तू कोणती आहे आणि त्याचबरोबर हा उपाय कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुढीपाडवा हा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी भगवान श्री रामचंद्र हे अयोध्येमध्ये परत आले होते. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती, त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाची देखील पूजा केली जाते. आणि त्याचबरोबर याच दिवशी प्र सर्वात प्रथम सूर्यदेवाची किरण ही पृथ्वीतलावरती पडली होती आणि त्याचमुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय सेवेने, भक्तीने आणि श्रद्धेने जर केले तर नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या कष्टाला, मेहनतीला जर नशिबाची साथ मिळत नसेल, तुमच्या मनामध्ये अनेक इच्छा आहेत, त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, मग त्या धनप्राप्ती, कर्जमुक्ती, नोकरीप्राप्ती संबंधित असेल, तुमच्या कुटुंबाची, पतीची, मुलांची प्रगती थांबलेली असेल, त्याचबरोबर मुलांची अभ्यासात, नोकरीत प्रगती होत नसेल, तु तुमचा एखादा व्यवसाय आहे, व्यापार आहे, एखादं छोटंसं दुकान आहे, त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो घरातून बाहेर खर्च होऊन जात असेल, तुमच्या मनामध्ये ज्या काही तुमच्या शारीरिक मानसिक चांगल्या इच्छा असतील तर त्या पूर्ण होत नसतील आणि कुठेतरी कुंडलीमध्ये ग्रहदोष तयार झालेले असतात. ग्रहदोष जर आपल्याला अशुभ परिणाम देत असेल तर कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. पितृदोष जर आपल्या जीवनामध्ये असेल तरीही आपल्याला कधीच यश मिळत नाही. त्यामुळे जर तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तयार झालेले असेल, एखादा शत्रू आहे तो तुम्हाला त्रास देत असेल आणि त्याचबरोबर तुम्ही खूप कष्ट करूनही तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल तर या तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. या सर्व समस्या तुमच्या या उपायाने दूर होणार आहेत. आपल्या घराचा उंबरठा जो असतो तर तो आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. माता लक्ष्मी दिवसभरामध्ये सात वेळेमध्ये आपल्या मुख्य दरवाजामध्ये येत असते, त्यामुळे उंबरठा हा सुशोभित ठेवणं खूप गरजेचं असतं. तर आता आपल्या घरामध्ये ज्या वेळेस नकारात्मक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा येत असतात त्या कुठून येतात तर त्या उंबरठ्यामधूनच येत असतात. त्यामुळेच आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी ही जी एक वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. लक्ष्मीच्या स्वागतासाठी ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा, सत्ता, वर्चस्व सर्वच आपल्याला प्रदान होणार आहे. अष्टलक्ष्मीची आपल्यावरती कृपा होणार आहे. तर आता हा उपाय कसा करायचा याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला विसरू नका. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाची पानं टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आपली जी काही रोजची देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ह्या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. उंबरठ्यावरती सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा टाकायच्या आहेत, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि हे संपूर्ण पाणी तुमच्या उंबरठ्यावरती तुम्हाला शिंपडायचं आहे. ह्या पाण्याने तुमचा उंबरठा व्यवस्थितपणे तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. बाहेर चपला वगैरे असेल तर ते तुम्हाला बाजूला करायचं आहे. आपल्या उंबरठ्याचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्याला तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरण जे असतं तर ते लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर थोडीशी हळद एका वाटीमध्ये घ्यायची आहे, त्यामध्ये थोडीशी चंदन पावडर टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि याची तुम्हाला पेस्ट तयार करायची आहे. आणि तुम्हाला ह्याची जी पेस्ट आहे तर ते आपला जो मुख्य उंबरठा आहे त्यावरती यांनी तुम्हाला लेपन द्यायचं आहे, म्हणजेच याला हळदीचं लेपन देणं असं म्हणतात.
कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. लाल फुलं घ्यायची आहेत तुम्हाला, जर तुम्हाला शक्य असेल तर आठ घ्या, नसेल शक्य तर एक जरी घेतलं तरीही चालेल. गुलाबाचं असेल तर अतिशय उत्तम. एक छान तुम्हाला लांब वातीचा तुपाचा जो दिवा असतो तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा हा चारमुखी प्रज्वलित करायचा आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुमच्या उंबरठ्यावरती जायचं आहे, धूप दीप अगरबत्ती कापूर वगैरे सर्व प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि ह्या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आपल्या घराचा जो उंबरठ्याचा वरचा भाग असतो तर त्या वरच्या भागात मध्यवर्ती तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम तिथे तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने अष्टलक्ष्मीचं स्मरण करत करत तुम्हाला आठ रेषा ओढायच्या आहेत. पहिलं जे रेष आहे तर ती धनलक्ष्मी नमो नमः पहिली रेष ओढायची किंवा मग तुम्ही एक छोटासा डॉट जरी दिला तरीही चालेल. त्यानंतर परत धान्यलक्ष्मी नमो नमः, त्यानंतर परत दुसरी रेष ओढायची. असं शेजारी शेजारी तुम्हाला अष्टलक्ष्मीच्या आठ रेषा तुम्हाला तिथे ओढायच्या आहेत. त्यानंतर त्या अष्टलक्ष्मीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, गजलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, आदिलक्ष्मी, विजयालक्ष्मी अशा पद्धतीने अष्टलक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करत राहायचं आहे आणि त्या अष्टलक्ष्मीचं तुम्हाला पूजन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो चौमुखी दिवा आपण घेतलेला आहे या चौमुखी दिव्याने तुम्हाला त्या अष्टलक्ष्मीला ओवाळायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला दाखवायची आहे. जी लाल फुलं आपण घेतलेली होती तर ती प्रत्येक लाल फूल तुम्हाला त्या देवीला अर्पण करायचं आहे. आता जर एकच लाल फुलं असेल तर त्याच्या पाकळ्या करा आणि प्रत्येक देवीला तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अष्टलक्ष्मीचं पूजन करून घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि एकदा तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तो दिवा तिथेच अष्टलक्ष्मी शेजारी ठेवायचा आहे. दिव्यालाही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. अष्टलक्ष्मीचं पूजन करत असताना माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये असणारे सर्व दोष विघ्न अडचणी संपून जाऊ दे, माझ्या कुटुंबाची पतीची मुलांची प्रगती होऊ दे, माझ्या जीवनामध्ये असणारे सर्व जे काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर कर, अप्राप्त लक्ष्मी मला प्राप्त होऊ दे, घरातील लक्ष्मी ही स्थिर राहू दे, अशा पद्धतीने आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.